नमस्कार, आज आपण कॅल्शियमचा उत्तम स्रोत असलेल्या मुळ्याचा पराठा बनवणार आहोत. एरवी मुळ्याच्या उग्र वासामुळे नाकं मुरडणारी लोकंसुद्धा अतिशय आवडीने हा पराठा खातील. तर चला मग हा पराठा कसा बनवायचा ते आता आपण बघू. तर हा मुळ्याचा पराठा बनवण्यासाठी या ठिकाणी मी फ्रेश एक मुळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, अर्थात ते आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. त्यानंतर मुळ्याचा पानांकडचा भाग हा मी काढून टाकला आहे, तो आपण जमिनीत लावणार आहोत, त्याला डिंगऱ्या येतात. तर त्यानंतर मुळा किसून घेतला आणि चाळणीत ठेवला आहे. त्यात आपण थोडंसं मीठ घालू आणि छान मिक्स करून काही वेळाने आपण तो मुळा पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे हाताने आणि जे पाणी निघालेलं आहे त्यात आपल्याला कणिक भिजवायची. तर आपण त्या मुळ्यातलं पाणी काढलं आहे, कारण ज्यावेळेला आपण ते सारण तयार करतो तर तो पराठा फुटू शकतो आणि म्हणून पाणी काढून घेतलं आहे. आता आणखी थोडंसं पाणी घेतलं, आपल्या पराठ्याला छान कलर येण्यासाठी त्यात थोडीशी हळद घातली आणि एक छान मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घेतला. आता किसलेल्या मुळ्यामध्ये थोडीशी हळद, मिरचीचा ठेचा, अगदी थोडंसं जिरं, त्याचबरोबर एक छोटा चमचा चाट मसाला आणि आता त्यात आपण लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. पुन्हा आधी आपण मीठ टाकलेले हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानुसारच आपण मीठ यात ॲड करायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेतले. मुळ्याची जी पानं होती मोठी, तर ती पानंसुद्धा आपण स्वच्छ धुवून आणि अगदी बारीक कट करून यात मिक्स केलेली आहे. आणि बघा आपलं छान सारण तयार झालं आहे आणि पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची पारी तयार केली आणि त्या पारीमध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे आणि पुरणपोळीसारखी याची लाटी तयार करायची किंवा उंडा तयार करायचा आहे. तोंड छान बंद करून घ्यायचं आणि कोरड्या पिठामध्ये हा उंडा डीप करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा पराठा लाटून झाला आहे, तवा तापलेला आहे, त्यावर आपण पराठा घालून घेतला आहे. पराठा उलटून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने आपण आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि बाजू पलटून घ्यायची पराठ्याची. दुसऱ्या बाजूने देखील थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या आणि दोन्ही बाजूने हा पराठा छान असा गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घ्या. आणि बघा आपला हा पराठा खाण्यासाठी अगदी रेडी आहे. हा पराठा आपण नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो. तर आजची ही माझी रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.